मित्रांनो, तुम्ही कुणीही असा आणि कितीही विपरीत परिस्थितीत आयुष्य जगत असा तरीही माणसाचं सर्वाधिक प्रेम असतं ते या जगण्यावर. माणूस अष्टोप्रहर अनेक तडजोडी करील पण मरण त्याला कायमच नकोसं वाटत असतं. खरं तर जन्म किंवा मृत्यू हा आपल्या हातात नाही, पण या दोन श्वासातलं अंतर म्हणजे आयुष्य हे नक्कीच कसं जगायचं हे आपल्या हातात असतं. आपलं आयुष्य आनंदी, निरोगी आणि जास्त असावं असं प्रत्येकालाच वाटत असतं आणि त्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी देखील प्रत्येकच माणूस करत असतो. नुकताच जागतिक स्तरावर एक रिसर्च करण्यात आला. यानुसार आपलं जगणं आनंदी, निरोगी आणि दीर्घ असावं यासाठी एक गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे. या व्हिडिओद्वारे आपण हे संशोधन आणि त्यासंबंधी सगळ्या बाबी पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर मित्रांनो, हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये करण्यात आलेल्या एका रिसर्चमधून ही बाब समोर आली आहे की सकारात्मक विचार करणारे लोक इतर लोकांच्या तुलनेत सरासरी अकरा ते पंधरा टक्के जास्त जगतात. यात सांगण्यात आलं आहे की सकारात्मक विचार करणारे लोक केवळ जास्त आयुष्य जगतात असं नाही, तर अनेक आजारांना आपल्या जवळही ते येऊ देत नाहीत. सकारात्मक विचार करणारे लोक आनंदी राहतात आणि निराशेपासून चार हात दूर राहतात, ज्यामुळे ते हृदयरोग, फुफ्फुसाचे आजार, मानसिक आजारापासून सुरक्षित राहतात. सकारात्मक विचारांच्या लोकांना इम्यून सिस्टम संबंधी समस्यांचा धोकाही पस्तीस टक्के कमी राहतो. अभ्यासकानुसार सकारात्मक लोक जीवनातील समस्याकडे चांगल्या पद्धतीने हाताळतात आणि आपल्या आरोग्याचीही काळजी घेतात. अशा लोकांमध्ये डिप्रेशनची समस्या देखील कमी पाहायला मिळते. ते चिंता आणि दुःख सहजपणे हँडल करतात. अशी माणसं हेल्दी डाएट फॉलो करण्यासोबतच नियमितपणे व्यायाम करतात आणि धूम्रपानापासून देखील दूर राहतात. नकारात्मक विचार असणारे लोक आपल्या आरोग्याची पुरेशी काळजी घेत नाहीत. ते सतत तणावात असतात, चिडचिड करतात आणि नकारात्मक विचार करतात, ज्यामुळे त्यांच्या स्ट्रेस हार्मोनचं प्रमाण नेहमी जास्त असतं. त्यामुळे ते अनेक आजारांचे शिकार होतात. रिसर्चनुसार केवळ पंचवीस टक्के लोकच जन्मापासून सकारात्मक विचारांचे असतात. असंही समोर आलं आहे की सोशल कनेक्शनच्या माध्यमातून सकारात्मक विचार डेव्हलप केले जाऊ शकतात. नकारात्मक विचार ओळखून आणि ते सकारात्मक विचारामध्ये बदलून आशावाद वाढवला जाऊ शकतो. मित्रांनो, आयुष्य हे नेहमी नदीसारखं प्रवाही असतं, त्याला साचू देऊ नका. सतत प्रयत्न करणाऱ्याला मार्ग सापडतो, तर तक्रारी करणाऱ्याला तक्रारीच समोर येतात. त्यामुळे जीवन अगदी डोळसपणे कुठल्याही परिस्थितीत आनंद शोधून जगायला हवं. चांगल्या गोष्टी, चांगली पुस्तकं, चांगला सहवास यातून मिळणारा चांगुलपणा जीवनात सकारात्मक ॲटिट्यूड घेऊन येत असतो. त्यामुळे जीवन कसं जगायचं ते आपलं आपण ठरवायचं. हसत हसत की रडत पडत, कण्हत कण्हत की गाणं म्हणत. चला तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार. या चॅनलवर वेगवेगळ्या विषयाशी संबंधित बरेच व्हिडिओ आहेत, ते सुद्धा आपण बघू शकता.